नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण उभे आहोत राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलामध्ये. राजमाता जिजामाता विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयानं आणि तुळजाभवानी कनिष्ठ महाविद्यालयानं NEET, jee आणि बारावी बोर्ड परीक्षेमध्ये नेत्रदीपक यश मिळवलं आहे. प्राचार्य डी एन केंद्रे सर जे संस्थेचे सचिव आहेत आणि प्राचार्य आहेत, ते आपल्यासोबत उपस्थित आहेत. हे आहेत राजमाता जिजामाताचे गुणवंत प्राचार्य डी एन केंद्रे सर. स्वतः पेढा भरवून जो जेईमध्ये पालकर मंथन दीपक पंच्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के घेऊन पर्सेंटाईल घेऊन तो सर्वप्रथम आला आहे. त्याचबरोबर बद्दे श्रुती नावाची विद्यार्थिनी आपल्यासोबत आहे, जिनं नीटमध्ये सहाशे गुण घेत घेतलेले आहेत.
दिले दिले पेढा भरवला.
केवळ एवढंच नाही तर घरटे भूषण यांनी सहाशे ब्याण्णव, गेल्या वर्षी राजमाता जिजामाताचा सहाशे नव्वद गुण घेणारी संस्कृती पवारचा उच्चांक यावर्षी मोडला गेलाय. सहाशे ब्याण्णव घरटे भूषणनं घेतलेत. गांगर विशालनी सहाशे पासष्ट, नाईक सालनी सहाशे पंचवीस, नागरगोजेनी सहाशे अकरा, सांगोले विनीतनी चौऱ्याण्णव टक्के जवळपास पर्सेंटाईल ॲडव्हान्स जेईमध्ये घेतलेला आहे. आणि असाच हा गौरवशाली निकाल तुळजाभवानी कनिष्ठ महाविद्यालयाचा लागलेला आहे. आपल्यासोबत दस्तूर खुद्द या महाविद्यालयाचे प्राचार्य तथा संस्थेचे सचिव आहेत प्राचार्य डी एन केंद्रे सर. या वर्षीच्या जेई ॲडव्हान्सच्या, नीटच्या आणि बारावी बोर्डाच्या या यशाकडे तुम्ही कसं बघता? तुमचेच सगळे उच्चांक मोडलेत गेल्या वर्षीचे असं वाटतं, काय सांगाल?
राजमाता जिजामाता कनिष्ठ महाविद्यालय लातूर यांनी यावर्षी बारावी बोर्ड, नीट आणि जेई ॲडव्हान्समध्ये गरुड झेप घेतलेली आहे. गतवर्षीच्यापेक्षा यावर्षी जास्तीत जास्त म्हणजे पंचवीस विद्यार्थी मेडिकलला पात्र ठरलेले आहेत आणि नऊ विद्यार्थी जेई ॲडव्हान्सला पात्र ठरलेले आहेत.
होय,
बोर्डामधनं कराड प्रज्वल विष्णू नावाचा विद्यार्थी पंच्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के गुण घेऊन प्रथम आला. घरटे भूषण मिलिंद शहाऐंशी टक्के गुण घेऊन तो द्वितीय आला. खोत इशिता अरविंद ही चौऱ्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के गुण घेऊन तृतीय आली.
तर नीटमध्ये घरटे भूषणने गतवर्षीपेक्षा दोन गुण जास्त घेतले, सहाशे ब्याण्णव गुण या विद्यार्थ्यांनी यावर्षी मिळवलेले आहेत. त्याला अतिशय चांगलं कॉलेज मिळेल अशी मा-, मला खात्री वाटते. गांगड विशाल राजाराम यांनी सहाशे पासष्ट गुण, याची बहीण पण या ठिकाणी होती, ती पण पात्र ठरलेली आहे. अ, नायक साहिल सहाशे पंचवीस गुण, नागरगोजे महेश सहाशे अकरा गुण, बद्दे श्रुती दयानंद सहाशे गुण आणि जेईमध्ये पालकर मंथननं पंच्याण्णव पॉईंट ऐंशी गुण घेतलेले आहेत. सांगोले विनीत चौऱ्याण्णव पॉईंट पाच, चव्हाण आदित्य संजय त्र्याण्णव टक्के, भोसले समर्थ नव्वद पर्सेंटाईल. त्याचबरोबर तुळजाभवानीचा निकाल पण, निकालाचं वैशिष्ट्य बारावी बोर्डाचा शंभर टक्के निकाल लागलेला आहे विदाऊट कॉपी. शेख साहिल त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस, सूर्यवंशी श्रावणी पंच्याहत्तर टक्के, बराडिया सिद्धी पंच्याहत्तर टक्के. नीटमध्ये मोरे गौरव नावाचा विद्यार्थी सहाशे एकतीस गुण, बराडिया सिद्धी पाचशे सहासष्ट गुण, शेख साहिल चारशे सत्त्याण्णव आणि जेईमध्ये ब्याण्णव पॉईंट पाच. अशा प्रकारे आमच्याकडं एक प्रकार या गुणवंताची खाण आहे म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि हा आलेख दिवसेंदिवस राजमाताचा वाढत चाललेला आहे आणि या यशामध्ये आमचे सर्व प्राध्यापक, नॉन टीचिंग स्टाफ आणि या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांचं विद्यार्थ्यांना पॉझिटिव्ह बघण्याचा दृष्टिकोन आणि सहकार्य आहे. वेळोवेळी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा दररोज पाच तासापेक्षा नियमित अभ्यास केलेला आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे, त्याच्यामुळे हे सक्सेस आहे.
बरोबर.
यशस्वी जे झालेत ते नियमित अभ्यास केल्यामुळे झालेत. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि चांगलं कॉलेज मिळावं अशी मी प्रा-, प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत डी एन केंद्रे सरांनी. हे त्यांचं वेगळेपण आहे. यावर्षी सर संख्यात्मक आणि गुणात्मक अशा दोन्ही दृष्टीनं तुम्ही पुढे आहात.
गुणात्मक.
आपल्यासोबत या ठिकाणी पालकर मंथन आहे, ज्यांनी जवळपास जेई ॲडव्हान्समध्ये शहाण्णव टक्के पर्सेंटाईल घेतलेला आहे. कसा तुम्ही अभ्यास केला, कशी मदत झाली तुम्हाला राजमाता जिजामाता महाविद्यालयाची?
नमस्कार, मी मंथन पालकर, मूळ रहिवासी रायगडचा आहे. लांबून आल्यापासून ऑब्व्हियसली थोडंसं राजमाता जिजामाताकडून खूप जास्त सपोर्ट मिळाला आणि त्याच्या अ, आत- व्यतिरिक्त मी दिवसाला पाच ते सहा तास दररोज अभ्यास करायचो. जेई सा जेई सारखी टफेस्ट एक्झाम, जिला आपण वर्ल्डमध्ये सगळ्यात टफेस्ट एक्झाम म्हणतो, यासाठी राजमाता जिजामाताने मला प्रचंड सहकार्य केला. इथले डी एन केंद्रे सर असो किंवा अ, इतर प्राध्यापक असो, खटके सर, ख- खोत सर, या सर्वांनीच मला नेहमीच मदत केली. तसेच बारावी बोर्डापासून ते जेई नीट सारख्या टफ एक्झामपर्यंत म- मला नेहमी सहकार्य करणारा कॉलेज म्हणजे राजमाता जिजामाता महाविद्यालय.
तसेच बऱ्याचदा काय होतं की जेई किंवा नीटमध्ये आपल्याला मानसिक संतुलन जो असतो तो आपला फारच खालावलेला असतो, कारण त्याच्यामध्ये स्ट्रेस यासारख्या गोष्टी फार मॅनेज करणं मुश्किल होतात. पण याच्यामध्ये सुद्धा आपले जे शा महाविद्यालयाचे जे टीचर आहेत त्यांनी नेहमीच आम्हाला सहकार्य केलं. फक्त अकरावी बारावी नाही तर त्या पलीकडे इंजिनिअरिंग कॉलेजच्या काउन्सिलिंगपर्यंत सुद्धा त्यांनी आम्हाला गायडन्स दिलेली आहे. तसेच प्रॅक्टिकलपासून ते जेई नीटच्या एम सी क्यू सॉल्विंगपर्यंत प्रत्येक गोष्ट कशी सुरळीतपणे होईल याची खा खात्री घेतली ती म्हणजे रा राजमाता जिजामाता महाविद्यालयाने.
ते बरोबर आहे. जेई ॲडव्हान्स सारखंच आपण बघतोय की नीटमध्ये हे असंच यश मिळवलेलं आहे. आपल्यासोबत श्रुती आहे. श्रुती बद्देजीनं सहाशे घेतलेले आहेत सातशे वीस पैकी नीटमध्ये. सहाशे ब्याण्णवचा पहिला आहे विद्यार्थी घरटे. तुम्ही कसं यश मिळाला? तर हे सर्व विद्यार्थी तुम्ही जे पाहताय अतिशय सर्वसामान्य कुटुंबातले हे सगळे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांनी राजमाता जिजामाता कनिष्ठ महाविद्यालयातनं यश मिळवलं आहे. श्रुती, काय सांगशील, आपल्या यशाचं श्रेय कोणाला देशील आणि काय व्हायचंय तुला पुढे आता?
माझं नाव बद्देश्रुती, मी राहणार चाकूरची. मी बारा अकरावी बारावीला इथं राजमाता जिजामातामध्ये ॲडमिशन घेतलेलं होतं. मला या कॉलेजमधून बहुत जास्त सहकार्य मिळालेलं आहे. मला नीटमध्ये सहाशे गुण मिळालेले आहेत आणि बोर्डाच्या परीक्षेत ऐंशी पॉईंट पन्नास टक्के मिळालेले आहेत. याचं मी पूर्ण श्रेय माझ्या परिवार, आई वडील आणि श- महाविद्यालयातील शिक्षकांना देऊ इच्छिते. आणि मी रोज ह्या यशासाठी सहा तास अभ्यास करत असते आणि ह्याचं पूर्ण श्रेय मी गुरुजनांना देऊ इच्छिते. धन्यवाद.
एकूणच काय तर हे सर्व सर्वसामान्य कुटुंबातले विद्यार्थी आपल्या अथक परिश्रमातनं आणि कठोर परिश्रमातनं पुढे जाताना दिसत आहेत आणि म्हणूनच ही काय जेई असेल, नीट असेल किंवा बारावी बोर्ड असेल, त्या आणि लातूर पॅटर्नमध्ये एकूणच राजमाता जिजामातानं आपला वेगळा ठसा उमटवला आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसा, इस्माईल शेख, news nama, Latur.